ज्यांना असं वाटतं ना की लोणचं बनवणं खरंच खूपच कठीण आहे किंवा लोणचं बनवल्यानंतर ते लवकर खराब होतं, तर इथं बघा मी हे लोणचं जे बनवलं आहे ना, तर लोणचं बनवण्यासाठी आहे ना साधारणतः 4 ते 5 दिवसाचा कालावधी लागतो. आणि लोणचं जितकं चांगलं मुरलं जातं, जितकं जुनं होतं ना, तितकीच त्याला टेस्ट अफलातून येते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर इथं ना मी लोणचं आपण सगळे बनवतो, पण लोणचं बनवत असताना कोणती काळजी घ्यायची, जी काळजी मी माझ्या आईकडून, आजीकडून शिकले किंवा माझ्या सासूबाईंकडून शिकले, तीच मेथड, त्या टिप्स आज सगळ्या तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर इथं बघा मी हे अख्ख्या कैऱ्या घेतलेल्या आहेत, तर या काय बाजारातून आणलेल्या नाही आहेत, या शेतातल्याच आहेत, झाडाच्या आहेत. तर ह्या ताज्या ताज्या कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि याचा चीक आहे ना अगदी ताजा ताजाच आहे, म्हणून आहे ना मी इथं एका मोठ्या भांड्यामध्ये ना पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला या कैऱ्या बुडेपर्यंत भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि 1-1.5 ते 2 तासासाठी आहे ना हे असंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून त्यातला चीक आहे ना सगळा मोकळा होईल. तर इथं बघा एका चाळणीमध्ये या सगळ्या कैऱ्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या कैऱ्या आहेत ना मी पुसून सुद्धा घेणार आहे. आणि वरचा बघा जो देठाचा भाग असतो ना तो सुद्धा काढून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे ना जो चीक असतो यातला तो पूर्णपणे निघून जातो आणि त्याच्यामुळे ना लोणचं सुद्धा छान टिकतं. तर इथं बघा माझे मिस्टर म्हणजे आमचे कारभारी आणि माझे दीर असे दोघं मिळून आहेत ना कैरी फोडायला मला मदत करतायत. तर आमच्याकडं काही आडकिता नव्हता आणि बाहेर सुद्धा आहे ना कैरी बाजारातून फोडून आणण्याची सोयीसुद्धा नव्हती, म्हणून मग ह्या दोघांनी आहे ना मला घरातच कैऱ्या फोडून दिल्या आणि जशा मला फोडी पाहिजे होत्या ना अगदी सेम तशाच या दोघांनी करून दिल्यात. तर लोणच्याची जी कैरी असते, लोणच्याची जी फोड असते ती थोडीशी मोठी ठेवायची फोडत असताना. आणि जशी जशी बघा ती खारामध्ये मुरली जाते ना तशी तशी ती आहे ना छान अशी बारीक होती. आणि ज्यावेळेस आपण ही कैरी वाळवून घेतो यातलं जे पाणी असतं ना ते सुद्धा छान असं सोकलं जातं, म्हणून आहे ना कैरीची फोड शक्यतो मोठी ठेवायची. तर इथं बघा सगळ्या कैऱ्या अशा फोडून घेतलेल्या आहेत आणि घरीच फोडलेल्या आहेत, तरीसुद्धा आहे ना यामध्ये खूप असा कचरा आहे. तर या कचरा जरी असला ना तर ह्या कैऱ्या आपल्याला परत अशा धुवून घ्यायच्या नाही आहेत. तर या स्वच्छ आहे ना कॉटनच्या कपड्याने स्वच्छ अशा पुसून घ्यायच्यात. याच्यावर जी काही घाण असते ना जी कैऱ्या फोडत असताना लागलेली असते ना ती सगळी काढून घ्यायची आहे. तर स्वच्छ अशा सगळ्या कैऱ्या आहेत ना मी पुसून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही अजूनपर्यंत जर लोणचं बनवायला घेतलं नसेल ना तर ही वेगळ्याच चवीचं लोणचं एकदा नक्की करून पहा. तर इथं सगळ्या फोडी मी पुसून घेतलेल्या आहेत आणि इथं बघा 25 ग्रॅम मी बारीक मीठ घेतलेले आहे आणि 25 ग्रॅमच आहे ना हळद घेतलेली आहे. आणि सुरुवातीला आहे ना हळद आणि मीठ थोडंसं जास्त वापरायचं आणि हे सगळ्या फोडींना आहे ना असं लावून घ्यायचं. तर मी मोठंच भांडं घेतलं होतं पण माझ्याकडं का नाही त्याच्यावर झाकण्यासाठी काय दुसरं प्लेट नव्हती. आणि इथं बघा जो कपडा होता याला चीक लागल्यामुळे ना कपडा अगदीच वेगळा दिसत होता. तर ह्या फोडी आहेत ना मीठ आणि हळद लावल्यानंतर एक रात्रभरासाठी आहेत ना अशाच ठेवून दिल्या आणि आहे ना दुसऱ्या दिवशी सकाळी मी म्हणजे सोमवारी या रात्री मी फोडी आहेत ना हळद आणि मिठामध्ये ठेवल्या आणि मंगळवारी सकाळी आहे ना या फोडी आहेत ना काढून आहेत त्या फॅन खाली वाळवून घेतल्या. तर 2 दिवस फॅन खाली अशा मस्त वाळवून घेतल्या आणि थोडा थोडा पाऊससुद्धा पडत होता म्हणून आहे ना परत मी थोडंसं उन्हामध्ये सुद्धा वाळवून घेणार आहे.
हे बघा 2 दिवस छान असं कैऱ्या वाळवून घेतलेले आहेत आणि कैरी बघू शकताय. तर मी काय केलं, एक दिवस सकाळी फॅन खाली, परत संध्याकाळी सुद्धा फॅन खालीच वाळवली आणि दुसऱ्या दिवशी आमच्या इथं ऊन पडलं, मग उन्हामध्ये एक दिवस म्हणजे फक्त 3 ते 4 तास वाळवून घेतले. त्याच्यामुळे ना कैरी चांगली अशी कोरडी कोरडी झाली, यामध्ये कुठंही जास्त पाण्याचं प्रमाण नाहीये आणि शक्यतो आहे ना ओला हात लावायचा नाही एकदा कैरी वाळल्यानंतर. तर यासाठी आहे ना साहित्य काय घेतले, मसाले काय घेतले ते दाखवते. तर हे बघा इथं 2 चमचे ना बडीशेप घेतलेली आहे, तसंच इथं 3 ते 4 दालचिनी घेतलेली आहे आणि खडा मसाला आहे ना शक्यतो जास्त वापरायचा नाही लोणचं बनवताना, त्याच्यामुळे ना लोणचं हे लवकर खराब होतं. तर इथं बघा अगदी 8 ते 9 मी काळी मिरी घेतलेली आहे, इथं 5 ते 6 लवंगा घेतलेले आहेत आणि हिंग थोडंसं जास्त घेतलेलं आहे. तर हे हिंग आपल्याला परत कसं वापरायचं ते सुद्धा सांगणार आहे. त्याचबरोबर बघा इथं गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ आहे ना 2 किलो कैऱ्या आहेत, तर त्यासाठी आहे ना इथं अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि 2 किलोच्या प्रमाणामध्ये जे लोणच्याचा मसाला येतो तर 1 किलोला 100 ग्रॅम, तर 2 पाकिटं घेतलेत इथं 200 ग्रॅम. इथं अगदी आहे ना 25 ग्रॅम मी हळद घेतलेली आहे, 50 ग्रॅम मीठ घेतलेले, तर मीठ आपण सुरुवातीला सुद्धा जास्त वापरलं होतं. इथं लाल तिखट घेतलेलं आहे म्हणजे बेडगी मिरचीची पावडर, तर ही 125 ग्रॅम घेतलेली आहे. इथं घेतलंय हे मोहरीची डाळ, मोहरीची डाळ घेतली ती 200 ग्रॅम घेतलेली आहे आणि 3 ते 4 चमचे मेथी दाणे घेतलेले आहेत. मेथी दाणे ना शक्यतो थोडेसे कमी वापरायचे, नाहीतर मग जे लोणचं आहे ना ते अगदीच कडवटसर होतं. पण मेथी दाणे घातल्यामुळे ना लोणचं वर्षभर टिकतं सुद्धा. तर आता सुरुवातीला आहे ना तेल गरम करून घ्यायचंय. तर तेल आहे ना पूर्ण कडकडीत, म्हणजे यातनं आहे ना अगदी हलकासा धूर येईपर्यंत गरम करून घ्यायचंय. ते बघा तेल एका साईडला आहे ना गरम करायला ठेवून दिलंय मी आणि एका साईडला आहे ना फोडणी पात्र ठेवलेले. तर या फोडणी पात्रामध्ये आहे ना सुरुवातीला दालचिनीचे तुकडे घालायचे, लवंगा आणि 8 ते 9 मी काळी मिरी घेतलेली आहे. हा मसाला आहे ना आपल्याला हलकासा अगदी भाजून घ्यायचा आहे. यातनं सुगंध यायला सुरुवात झाली की बंद करूया. तर काही जणांना प्रश्न पडला असेल की तुम्ही तेल कुठलं वापरलं, तर मी जे आपण रोज तेल खातो ना तेच वापरलंय. तुमच्याकडे जर शेंगदाणा तेल असेल तर शेंगदाणा तेल सुद्धा घेऊ शकता, नाहीतर मग सूर्यफुलाचं तेल जे असतं ना तर सगळ्यात बेस्ट, त्यांनी लोणचं आहे ना ते खराब सुद्धा होत नाही. तर हे बघा मसाला आहे ना हा छान असा भाजून झालाय, काढून घेते. आता यामध्येच आहे ना बडीशेप घातलेली आहे. बडीशेपने काय होतं ना सुगंध खूप छान येतो लोणच्याचा, म्हणून हमखास बडीशेप घाला तुम्ही. तर बडीशेप सुद्धा आहे ना अगदी यातनं सुगंध यायला सुरुवात झाली की काढून घ्यायचंय. आणि तसंही बघा पाऊस पडलेला आहे त्याच्यामुळे आहेत ना हे जे मसाले असतात ना खडे मसाले हे थोडेसे नरम पडतात, म्हणून असे भाजून घ्यायचे. ते बघा बडीशेपचा चांगला सुगंध सुटलाय, काढून घेते. आणि त्याच कडण्यामध्ये ना इथं मेथीचे दाणे घातलेले. तर मेथीचे दाणे सुद्धा बघा मोजून मापूनच घ्यायचे, जास्त नाही घ्यायचे. आणि मेथीचे दाणे आहेत ना अगदी करपेपर्यंत भाजायचं नाही, डाग पडेपर्यंत नाही भाजायचे. तर एका साईडला बघा तुम्हाला तेलाचा आवाज येत असेल, तेलात ना अजून व्यवस्थित असा आवाज येईपर्यंत आणि धूर निघेपर्यंत तेल चांगलं कडवून घ्यायचंय. ते बघा तेल चांगलं इकडं कडतंय. मेथीचे दाणे सुद्धा भाजलेले आहेत. गॅस बंद करते आणि मेथीचे दाणे हे काढून घेते. आता या कडण्यामध्ये ना यातलं 2 ते 3 चमचे तेल काढून घेते मी. तर त्या तेलामध्ये ना हिंग घालून घ्यायचंय आणि हिंग चांगला असा फुलवून घ्यायचा आहे. तर एक राहिला तो पण घालून घेते. आणि बघू शकता हिंग जितका चांगला फुलतो ना तितकाच बघा सुगंध छान येतो. ते बघा हिंग चांगला असा भाजलेला आहे, हा हिंग काढून घेऊया. गॅस बंद करते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना थंड झालेल्या आहेत पूर्ण मेथ्या, त्या काढून घेते.
आणि याची आहे ना भरड काढून घेते, अगदीच पावडर नाही करायची. ते बघा मसालेसुद्धा मेथीचे दाणे आहेत ना चांगले असे वाटलेले आहेत. आणि बघू शकताय अगदीच बघा पावडर नाही केलेली, अख्खे थोडे थोडे असे ठेवलेले आहेत मी. तर तयार झाले आपली मेथीची हलकीशी पण भरडी पावडर. आता यामध्ये ना हे खडे मसाले घालून घेते. तर हिंग आहे ना आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे. बडीशेप घालून घेते. आणि याची मात्र आपल्याला बारीकसर अशी पावडर करायची, म्हणजे ना त्याचा सुगंध छान येतो लोणच्यामध्ये. ते बघा चांगली अशी पावडर झालेली आहे आणि बडीशेपचा आहे ना सुगंध खूप छान सुटलाय. आता आहे ना इथं हे खडा हिंग जे होतं ना ते पण यामध्येच घालून घेणार आहे. तर हा हिंग थोडासा मी फोडून घेतला आणि तळलेला हिंगाचा आहे ना सुगंध छान येतो. तर झाकण लावते आणि परत एकदा मिक्सरला बारीकसर करून घेते. ते बघा बडीशेप आणि हिंगाची पावडर तयार झाली. आणि खरं सांगते हिंगामुळे आहे ना त्याचा सुगंध खूप छान येतोय. ते बघा तेल सुद्धा आहे ना छान असं गरम झालंय आणि बघू शकता हलकेसे बबल्स यायला सुरुवात झाली याला आणि धूर सुद्धा निघतोय बरं का. तर आता गॅस बंद करते आणि हे तेल आहे ना पूर्णपणे थंड करून घेते. ते बघा तेल आहे ना असं सतत ढवळत आहे ना हलकं थंड करून घेतलेले. तर यामध्ये ना पुढचे मसाले घालून घेते. तर इथं बघा ही मोहरीची डाळ घेतलेली ही घालून घ्यायची. तर बघा मोहरीची डाळ आहे ना छान अशी शिजली गेली पाहिजे या तेलामध्ये, त्याचा आरोमा आहे ना खूप छान उतरतो. आता यामध्ये ना जो मसाला बनवला आपण तो घालून घेऊया. मेथी घालूया. मसाला आहे ना छान असा शिजून निघाला पाहिजे, कच्चापणा नाही राहिला पाहिजे यामध्ये. आता यामध्ये ना तयार लोणच्याचा मसाला घालून घेऊया. तर गुठळ्या मोडत मोडतच घालायचा. तर बघा मसाला आहे ना असा चांगला शिजला पाहिजे तेलामध्ये.
त्याचबरोबर इथं जे बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलं होतं ते घालून घेते आणि याच्यासुद्धा आहे ना चांगल्या अशा गुठळ्या मोडून मोडून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये ना मीठ घालून घेऊया. मीठ सुद्धा आहे ना असं चांगलं शिजवून घेतलं का नाही कोमट तेलामध्ये, म्हणजे काय होतं फोडी आहेत ना त्यांना बुरशी चढत नाही. आणि हळद मात्र आपल्याला सगळ्यात शेवटी घालायची आहे, नाहीतर काय होईल हळद आहे ना करपू शकते. आणि तुम्ही बघितलं मी कुठंही आहे ना पाण्याचा स्पर्श होऊन दिला नाही. यामध्ये ना आपण जो लोणचं बनवत असतो ना वर्षभर टिकण्यासाठी आहे ना कुठंही पाण्याचा हात नाही लागला पाहिजे किंवा ठेंब सुद्धा नाही लागला पाहिजे. आता यामध्ये ना 25 ग्रॅम हळद घालून घेऊया आणि हळदीच्या सुद्धा आहेत ना चांगल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. ते बघा मसाला चांगला असा झालेला आहे. आता मी काय करणार आहे ना यामध्ये ना अर्धा गूळ घालून घेणार आहे. तर जे तेलाचं मिश्रण आहे ना ते आपलं हलकं कोमट आहे, तर अर्धा गूळ आत्ता घालणार आहे आणि अर्धा नंतर कसा वापरायचा तो सुद्धा सांगणार आहे. तर हा गूळ आहे ना आपल्याला चांगला आता यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि गूळ असा तेलामध्ये चांगला विरघळून घेतला ना तर त्याच्यामुळे काय होतं, ज्या आपण यामध्ये फोडी घालणार आहे आंब्याच्या, त्या आंब्याच्या फोडीपर्यंत चांगला गूळ मुरला जातो, लागला जातो. आणि ही मेथड खरं तर माझ्या आजीची आहे, तिच्याकडून ही मेथड शिकली होती मी. जर तुम्हाला असा नसेल घालायचा ना तर तुम्ही डायरेक्ट फोडींवरती सुद्धा घालू शकता, पण एकदा आहे ना अर्धा गूळ असा आणि अर्धा गूळ फोडींवर घालून बघा. आता हे तेल थंड होण्यासाठी आहे ना किमान 1 ते 2 तास असंच ठेवून द्यायचं आहे, पूर्ण थंड करून घ्यायचं आहे हे तेल. ते बघा खार पूर्णपणे थंड झालेला आहे आणि कढईला आहे ना मी अगदी हाताने सहज पकडू शकते इतका थंड झाला आहे, अगदी कोमट सुद्धा ठेवायचा नाहीये. तर हे थंड झाले साईडला ठेवते. तर बघा फोडी सुद्धा आहेत ना चांगल्या अशा वाळलेल्या आहेत आणि हा जो गूळ होता ना तो काढून घ्यायचा आहे. आणि अगदी हलक्या हाताने, जास्त जोर नाही लावायचा, अगदी हलक्या हाताने हा गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर ही लोणचं जे आहे ना ते 2 किलोच्या प्रमाणामध्ये आहे. आता यामध्ये ना हा खार घालून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा खार पूर्णपणे थंड हवा आणि यामध्ये ना कुठंही पाण्याचा स्पर्श होता कामा नये.
तर बघा, अगदी हलक्या हाताने हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेते मी. आणि तेल अगदी व्यवस्थितच प्रमाणातच घातलेलं आहे, अगदी जास्त तेल नाही घालायचं. आणि जसं जसं बघा ह्या फोडी आहेत ना या मसाल्यामध्ये मुरतात ना, तसं तसं तेलसुद्धा चांगलं याला सुटलं जातं. तुम्ही काय करणार आहे, असं दोन हाताने ना हे मिक्स करून घेते, म्हणजे बरं पडेल. खालतून वरतून असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे लोणचं आहे ना स्टोअर कसं करायचं हे सुद्धा मी दाखवणार आहे, जेणेकरून तुमचं जे लोणचं आहे ना ते खराब होणार नाही अजिबात. तर चांगलं मिक्स करून घेते. ते बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आणि जी कढई होती ना ती सुद्धा चांगली पुसून घ्यायची. तर आता ह्या फोडी आहेत ना आपल्याला एक रात्रभरासाठी आहे ना असंच ठेवून द्यायचंय आणि आहे ना मध्ये आधी आहे ना हलवायचं सुद्धा. तर बघू शकताय तेल सुद्धा आहे ना जास्त नाही झालेलं, अगदी परफेक्ट प्रमाण झालेलं आहे तेलाचं. तर यावर आहे ना झाकण ठेवणार आहे आणि हे लोणचं आहे ना दुसऱ्या दिवशी आंघोळ करून किंवा आंघोळ करूनच आपल्याला हे वर खाली करायचं. तर 2 ते 3 वेळा हे लोणचं ना मी छान असं हलवून घेणार आहे, म्हणजे काय होईल तितकंच लोणचं चांगलं मुरलं जाईल. आणि मग तुम्हाला मी दाखवते की लोणचं स्टोअर कसं करायचं ते.
तर बघा हे लोणचं 2 दिवस आहे ना छान असं मुरवून घेतलेलं आहे आणि लगेच आहे ना खारामध्ये घातल्यानंतर आहे ना लगोलग भरणीमध्ये भरायची गडबड नाही करायची, कारण तेल छान असं सुटलं पाहिजे याला. आणि तेल बघू शकताय मस्त असं तेल सुटलेलं आहे. ज्या फोडी होत्या ना त्या तेलामध्ये छान अशा बुडलेल्या आहेत. जितका चांगला पाक किंवा जो मसाला आपण वापरलाय ना तो सगळा असा शोषून घेतला पाहिजे आणि तेल चांगलं असं सेपरेट झालं पाहिजे. तर खरं तर ही मेथड आहे. आणि आपण काय करतो, लोणचं घातलं ना की लगोलग ते भरणीमध्ये भरतो, त्याच्यामुळे ना फोडी वरती राहतात आणि तेल खाली राहतं आणि मग वरच्या फोडींना आहे ना लवकर बुरशी लागते. आणि हे सगळी प्रोसेस करत असताना आहे ना इथं कुठंही आहे ना थेंबभर पाण्याचा आहे ना स्पर्श होता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. आता हे लोणचं छान असं मी हलवून घेतलेलं आहे. तर इथं मी एक आहे ना काचेची भरणी घेतलेली आहे. तर मी आहे ना एक वेळेस काय केलेलं, चिनी मातीच्या भरणीमध्ये सुद्धा भरलं होतं, पण आजकाल आपल्याला चिनी मातीच्या भरण्या काय व्यवस्थित मिळत नाहीत. अगदीच आहेत ना त्या लोणच्याला माझ्या काय झालेलं ते सांगते. तर ते लोणचं जी भरणी घेतली होती ना ती व्यवस्थित नसल्यामुळे ना लोणच्याला आहे ना अगदी बुरशी चढली. तर शक्यतो आहे ना मला माझ्या आईने सांगितलं की शक्यतो आहे ना काचेची भरणी वापरायची आणि काचेची भरणी आहे ना पक्की असती, ट्रान्सपरंट असती. आणि ही भरणी आहे ना मी एक दिवस आहे ना कडकडीत उन्हामध्ये ठेवून घेतली आणि परत थंड करून घेतली. तर तुम्ही या अगोदर जर असं लोणचं ट्राय केलं नसेल ना आंबट गोड तिखट चवीचं, तर नक्की ट्राय करून बघा. आणि खरं सांगते, ह्या मेथडने जर तुम्ही आहे ना ही ट्रिक छोटे छोट्या टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवून हे लोणचं जर बनवलं ना तर तुमचं लोणचं 100% खराब होणार नाही याची मी गॅरंटी देते.
एकदम फालतू गोष्ट आहे, खाऊन बघा.
चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा.